Good morning. <laughs> जायची तयारी सुरू.
हा मग काय.
भाजी बनवायला लागली हा.
संपली सुट्टी, आता जायचं.
घेवड्याची शेंग. हा मग काय, मामांसाठी फ्लावर बनवायचं आहे.
तुमचं काम सुकवून चालले.
हा ओके, बनवते की आता. इथं कणिक मळून ठेवले, इकडं भाजीची तयारी चालू आहे. आता आम्ही भाजी बनवणार नाही, चपात्या बनवणार.
तू.
मी अर्ध झोपेत होता. हा, 4:30 वाजता उठल्याला रातभर जागा आहे माणूस. आता किती वाजले? 5 वाजलेत ना. पारुस आहे आम्ही हो. इकडं आंघोळ केले, मुकडे फ्रेश फ्रेश आहेत, त्यामुळे ह्यांनाच बघा. इकडे चहा ठेवलाय, या चहा प्यायला. घे चपात लाटून. तर इथं तुम्ही बघू शकताय बघा, मी चपाती लाटून घ्यायला लागली होती तोपर्यंत आत्ती चहा गरम करून सगळ्यांना द्यायला लागल्या होत्या आणि रोहिणी गेली होती तोपर्यंत आयुषचा आवरायला बाकी काही साहित्य राहिलं असेल तर बघते म्हटली. तर आवरून घ्यायला लागलो होतो, तिनं पटकन घेवड्याची शेंग बनवून घेतली आणि तोपर्यंत मी चपाती बनवली. कारण आता इथनं पुण्यात जायचं, आता 15 दिवस घर बंद म्हटल्यावर धूळ वगैरे सगळं साफसफाई करून तिथनं कधी स्वयंपाक बनवून खायचा. त्याच्यामुळे सकाळी सकाळी आपलं एकदा जेवणापुरतं सकाळी बनवून मग निघाले आता.
कुठे गेला गोलू? अरे घाल जर्किंग, थंडी वाजते आयुष. आ <laughs>
हा बघ की काय जा बस जा गाडीच. आयुष आयुष पा दे की एक.
असू दे तर काय.
आत हिटर लावताला राहू द्या. मी लाईट लावली होती ना आत्ता इथली. हाय हाय,
हा.
हा दिसते दिसते. तिकडून नाही गर्दी झाली सगळ्यांची.
चल बाय.
बाय बाय बाय. आहो थंडी वाजायला लागली त्यांना.
<laughs>
Ayush bye bye bye.
Bye bye.
तेव्हा Travels जाईल. हा बाय बाय. हो बाय बाय बाय. <laughs> कसली थंडी वाजायला लागली.
आता थंडी सुटायला लागली.
हा.
गेले आता दीपक दाजी रोहिणी ती. आता चपाती तर त्यांना देताना सगळ्या बनवून घेतल्यात, भाजी एक झालेली, एक फक्त बनवायची. म्हटलं चला आता वॉकला जाऊन येऊया. आत्ती आणि मी निघालोय आता. एवढी थंड हवा सुटली ना, थंडी भरपूर आहे आज. बघू आता 6 वाजले तर इथं जाऊन तरी. <laughs> आत्ती शूज घालायला तिकडं.
मी तर म्हणलं
हां
काय लागलो होतं म्हणून म्हणलं आता ही गेल्यावर कोणा झोपावा.
हां <laughs> नाही मला वाटत होतं आता भाजी एक बनवायची राहिली थोडी बनवायची, पण म्हणलं तेवढं लवकर तर चालून येऊया. मोटर चालू केली वाटतं आहे ना, पाणी आवाज यायला लागला इकडं. अंधारात काही दिसत नाही. चला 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 या. तिने शाल पांघरून पॅक केले.
मला ते नाही जर किंग घातली तरी चालते असं का म्हणलं.
होय होय. चला 8 वाजता आपण गेले ती सोडायला त्यांच्यासोबत. 6 वाजलेत म्हणजे आता ट्रॅव्हल्स आली असेल त्यांची. मला म्हणत होती रोहिणी आता असं बी चपात्या बनवून झालं चल म्हणत होती. मी म्हणलं नको आता या जाऊ. चहा पण घेतला होता ना त्यात, पण अजून गाडीत बसून कसं तर झालं असतं. आले ह्यांनी सोडून जाऊन. तर आता अगोदर आरवकडे जाते, कारण तो येईलच फिरायला. त्याला सोडून गेलं की मग तो रडतो सकाळी सकाळी. आत्ता किती झाले बघा दाखवते. आत्ता 2.5 किलोमीटरच्या वर झाले, 5 किलोमीटर कवर करायचं. आरव इथे काय माहीत काय करतोय. आरव म्हणलं हां 6:30 वाजले तर लगेच दिसायला लागलं बघा आत्ती. तो का आरव तो सायकल खेळायला असता पण आली इकडं. अगं दिदू कॅप घाल ना, पिलून नाही घातलं दिदाला म्हणलं कॅप घाल वरती.
पिलून ग.
चला मग काय आता आजपासून आता आम्हीच चौघे 5 जण 6 जण रोहिणी दिपक दाजी गेल्यामुळे सगळं घर रिकामं झालं.
थंड हवा तुला लागते ना, कशाला बाहेर आले जा आतमध्ये बस मी आले 2 मिनिटात.
पण आता काय चालायचंच, गेलेलं सहन होत नाही, आलेलं खपतं माणूस पण गेलेलं खपत नाही, नाही का. तर काय आता चालायचं रुटीन आपलं. तर कसं वाटलं तुम्हाला आपला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बाय.